सगळ्यांना शुभ दुपार आणि तुम्हाला येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे नवरात्राचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. तर घटस्थापना मी कशी केली ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ मला घेता आला नाही कारण घरामध्ये थोडा प्रॉब्लेम म्हणजे कामं खूप होती त्याच्यामुळे. पण आम्ही घट कसे बसवले हे तुम्हाला मी नक्की दाखवणार. आणि परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून घटस्थापनेच्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता घट मी कसे बसवले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, जो आमच्याकडे डायनिंग टेबल होता याच्यावरतीच मी गणपती पण मांडला होता आणि घट पण याच्यावरतीच बसवले. घट बसवताना मी तुम्हाला दाखवते, हे बघा, ही जी परडी आहे ही मी आणली होती विकत आणि ह्या परडीला खाली असा एक स्कर्ट होता माझ्याकडे जरीचा, तो स्कर्ट मी त्याला वेअर केला. आणि त्याच्या आत काय आहे स्कर्टच्या, तर तो डबा एक आहे माझ्याकडे त्या मापाचा, त्याच्या खाली ताम्हण ठेवलेलं आहे की जेणेकरून, आणि त्याच्यावरती ती परडी मी छान अशी घट्ट बसवली आणि त्याच्यामध्ये घट बसवलेला आहे. आणि आमच्याकडे देवीचा मुखवटा वगैरे बसवत नाही, आमच्याकडे जे देवातले टाक आहेत तेच घटी बसवतात. आमची जी देवी आहे ती आपली एक साधी कुलस्वामिनी, आपली माझं जे कुलदैवत आहे नेवास्याचं म्हणजे अर्धनारी नटेश्वर, ती पण एक देवी आहे. आणि आपली घरातला जो देवीचा टाक असतो तो, असे दोन्ही टाक आम्ही घटी बसवतो. तर हा इकडे घट बसवला, हा देवाला असा स्कर्ट मी केला होता परडेच्या खाली, खूप छान दिसतं. हा माझ्या आजी सासूंच्या वेळेचा सप्तशृंगी देवीचा फोटो, हा महालक्ष्मीचा फोटो, हा दिवा माझ्याकडे आधी जुना होता तो मी मोडीत दिला आणि हा नवीन दिवा मी काल आणला, त्याची छान पूजा केली आणि तो दिवा आपण छान अखंड आता घटासाठी लावलेला आहे. ही छान छोटीशी रांगोळी म्हणजेच देवीचा मुखवटा काढण्याचा प्रयत्न केलाय मी. तर हा देवीचा मुखवटा मी काढला. इतक्यात आमची आरती वगैरे झाली. आणि आता हे बघा, हे इथे मेन जो हे आहे सिंहासन होतं माझ्याकडे, तर त्या सिंहासनावरती घडवंची ठेवली आणि घडवंचीवरती एक असं मोठी तवली म्हणजे असं एक छान मोठी लोटी होती माझ्याकडे, तो तांब्या त्याच्यावर ठेवला, त्याला छान स्कर्ट घातला आणि मग मी त्याच्यावरती त्याच्यात तांदूळ भरलेले आहेत आणि त्याला मंगळसूत्र, कंठी, ठुशी सगळं घालून हा स्कर्ट त्याला वेअर केला. आणि या वरच्या याच्यामध्ये जे दोन टाक असतात हे दोन टाक मी घटी बसवले, त्यांना छान शेवंतीची वेणी वगैरे व्हायली. हे बघा, एक टाक आहे देवीचा आणि एक आमच्या कुलदैवताचा, असे दोन्ही टाक म्हणजे आमची नेवास्याची कुलदैवत आहे ती पण देवीच आहे म्हणून दोन्ही टाक आम्ही घटी बसवतो. हे बघा, असं मी छान घटी बसवलेलं आहे. हे असं मी नवरात्र आज मांडलं, असं थोडक्यात थोडका व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, हा मध्ये लक्ष्मीचा फोटो आहे आणि हा इकडे घट बसवलाय मी. असं साधं छोट्या पद्धतीने मी माझ्याकडनं केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळ्या घटाची स्थापना मी केलेली आहे.
नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततं नमः. नमः प्रकृतिभद्राये नियता प्रणता स्मतां. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि आजचा घटस्थापनेचा मुहूर्त हा 1:45 वाजेपर्यंतच होता. त्याच्या आत माझं सगळं आवरून झालं. देव छान देवी घटी बसवली आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण असतं. हे बघा, असा थोडक्यात आजचा जो व्हिडिओ आहे मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. चला परत भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.